नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला आमच्या गावाकडची शेती दाखवणार आहे. तर हा बघा आमचा ओढा, शेतीच्या कडेलाच ओढा आहे. त्या शेजारी आम्ही नारळाची झाडं लावलेली आहे. आता आंब्याच्या झाडाला खूप अशा कैऱ्या आलेल्या आहे. हे गावरान आंब्याचं झाड आहे आणि त्याला खूप छान अशा कैऱ्या आलेल्या आहेत. आता ते काही दिवसांनी पिकतील. तर कच्च्या कैऱ्याचं आम्ही इथे लोणचं घालून घेतो. आता हे अंजिराचं झाड आहे. अंजिराच्या झाडाला आता अंजीर पिकतात, खूप अशी अंजीर लागलेली आहे. शेतीमध्ये ह्यावेळेस आम्ही भुईमुग आणि ऊस लावलेला आहे. भुईमुगाला आता शेंगा भरत आलेल्या आहे. हे बघा इथे थोड्या थोड्या शेंगा यात भरलेल्या आहेत. तर खूप जास्त शेंगा लागलेल्या आहेत. आता या ताटीवर आम्ही काही वेल पसरवलेले आहेत. चिंचेच्या झाडाला चिंचा पडून गेला आणि नवीन बहार, नवीन पालवी फुटलेली आहे. हे बघा नवीन पानं चिंचेच्या झाडाला फुटलेले आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये खूप प्रसन्न वाटतं. काही कोबीची झाडं लावलेली आहे, त्याला छोटे छोटे कोबी तयार झालेले आहे. मिरच्याला खूप जास्त प्रमाणात मिरच्या लागलेल्या आहे. घासामध्ये या मिरच्या लावलेल्या आहे आणि त्याचा लाग भरपूर लागलेला आहे. त्याच्यासाठी आपण लाकडाचं साईडनी त्याला दिलेलं आहे. ह्या साईडने कडेला आम्ही खूप प्रमाणात पपईची झाडं लावलेली आहे. हे बघू शकता तुम्ही, पपईची ही अजून छोटी झाडं आहेत, त्याला अजून पपया लागायच्या आहे. घासामध्ये मिरच्या ह्या खूप छान येतात. त्या साईडला बघा नारळाचे झाडं लावलेले आहे. नारळाचे झाडं, नंतर पपईचे झाडं, मिरच्या. मिरच्याला ह्या पावसाळ्यामध्ये खूप प्रमाणात मिरच्या येतात. तर हे तुम्ही बघू शकता. नंतर आम्ही लाल झालेल्या मिरच्या वाळवून ठेवतो. घास पण खूप छान आलेला आहे. चहासाठी ते गवती चहा लावलेला आहे, पुदिना लावलेला आहे आणि पुदिन्याच्या साईडला आपण हे आऊचे पानं लावलेले आहे. तर आऊचे पानं किती छान दिसू राहिले. ताजे ताजे आऊचे पानं खाण्याची मजा वेगळीच असते. हे आमचा केशरचा आंबा आहे, त्याला आता केशरच्या छान अशा कैऱ्या आलेल्या आहे. काही दिवसांनी त्या पिकणार आहेत, अजून त्या पिकलेल्या नाही. साईडने खूप छान अशी ताटी लावलेली आहे. इथे बघू शकता एक छोटंसं रामफळाचं झाड आहे. हे मोसंबीच्या झाडाला अजून मोसंब्या लागायच्या आहेत. तर सीताफळाच्या झाडाला छोटी छोटी सीताफळ इथे लागलेली आहे. खूप जास्त प्रमाणात सीताफळ लागतात. हे रामफळाच्या झाडाला एक रामफळ दिसत असेल तुम्हाला. आणि हे एक औषधी वनस्पती आहे, याला पानफुटी म्हणतात. जर तुमचा घसा वगैरे दुखत असेल, खोकला येत असेल तर तुम्ही पानफुटीची पानं खाल्ली तर आपला घसा बरा होतो. ही आयुर्वेदिक आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि इथे एका साईडला अशी खूप छान अशी लिलीची फुलं आलेली आहेत. आता कधी पावसाचं वातावरण निर्माण होतं तर कधी ऊन पडते. आता सध्या पावसाचं वातावरण झालंय, थोड्या वेळाने परत ऊन पडेल. हे बघा, परत ऊन पडलेलं आहे. हे निसर्गरम्य वातावरणात आमची फळझाडं, भाजीपाला कसा वाटला हे नक्की सांगा. आणि असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या साईडने मी पेरूची झाडं लावतो, सगळ्या प्रकारची झाडं इथे लावलेली आहेत. बाय.